मित्रांनो, तुमचा वेळ वाया घालवत नाही, डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. देशमुखांना मारून सर्व आरोपी एका स्कॉर्पिओतून पळाले. सुदर्शन घुले, विष्णू चाटे सर्वच सापडले, पण कृष्णा आंधळे भेटत नाहीये. आता खबर आली आहे की कृष्णा आंधळे नाशिकमध्ये भेटलाय, सापडलाय. नक्की प्रकरण काय या व्हिडिओतून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर पटकन तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणाला ब्याण्णव दिवस पूर्ण झाले. हत्या करून सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे आणि बाकी सर्व मंडळी काळ्या कलरच्या स्कॉर्पिओमधून परलीकडे पळून गेली. सर्व सोबतच गाडीतून उतरले, सर्व सोबतच पळून गेले. पण एस आय टीला, बीड पोलिसांना कृष्णा आंधळे सोडून सर्व आरोपींचा आता पत्ता सर्व भेटला, पण अजूनपर्यंत सुद्धा कृष्णा आंधळे काही हाती लागत नाहीये. विषय काय? जर एका माणसाला पकडायचा असेल तर त्याचा फोन नंबर काढा, त्याचा नंबर ट्रेस करा, शेवटची लोकेशन शोधून काढा, नंतर तो जिथे उतरला होता गाडीतून तिथले कॅमेरे चेक करा. जर तो एका कॅमेऱ्यात भेटला असेल तर तिथल्या आसपासचे कॅमेरे चेक करा. असं केलं असता तुम्हाला नक्कीच कृष्णा आंधळे कुठे गेलाय, लपून बसलाय याची माहिती भेटली असती. जर नसेल माहिती भेटत तर सुदर्शन घुलेचा रिमांड घ्या, त्याला तोड तोड तोडा, कारण त्यानेच कृष्णा आंधळेला गाईड केला असेल की मित्रा तू तिकडे जाऊन लप, माझी एक ओळखीचा माणूस तिकडे राहतो. त्या सुदर्शन घुलेला तोडा, त्याच्याकडून माहिती काढून घ्या. कारण दोघ सर्वजण एका स्कॉर्पिओतून उतरले तरी सुद्धा तुम्हाला आंधळे भेटत नाहीये. आता अफवा पसरली होती की तो नेपाळमध्ये गेलाय, काही लोक म्हणतायत की तो कुंभमेळ्यामध्ये जाऊन लपला होता, काही लोक म्हणतायत की तो मेलाय, काही लोक म्हणतायत की तो नाशिकमध्ये जिवंत आहे, नाशिकमध्ये फिरतोय. नक्की चाललंय काय? जानेवारीमध्ये एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये नाशिकमध्ये अफवा पसरली होती की कृष्णा आंधळे नाशिकमध्ये सुदर्शन घुलेच्या एका ओळखीच्या माणसाच्या घरी राहत आहे. पोलिसांनी सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले, रेकॉर्डिंग्स बघितल्या, पण तो व्यक्ती जो सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत होता तो आंधळे नव्हता. आता नवीन काय आहे, तर नवीन दोन दिवसापूर्वी नाशिकच्या गंगापूर परिसरामध्ये दत्त मंदिराच्या दत्त मंदिरामध्ये एका माणसाने कृष्णा आंधळेला त्याच्या मित्रासोबत बघितल्याचा दावा केला. त्या माणसाने त्वरित नाशिक पोलिसांना फोन लावला. नाशिक पोलीस तत्काळ दत्त मंदिराजवळ पोहोचले.
कॅमेरा चेक केला, जसं वर्णन त्या माणसाने सांगितलं की आंधळेंनी पांढरे बुटं, काळी पॅन्ट, पांढरा शूज, सॉरी काळी बुटं, पांढरा शर्ट आणि काळा मास्क घातला होता. तशाच तशाच वर्ण वर्ण असलेला माणूस सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतोय. आता ज्यांनी दावा केला की तो आंधळेच होता, तो माणूस अतिशय आत्मविश्वासाने बोलतोय की आंधळेची आणि माझी नजर भिडली, मी पटकन एका सेकंदात त्याला ओळखलं. त्याने मला बघून त्याचा मास्क पुन्हा लावला आणि आपल्या मित्रासोबत गाडीवरती बसून फरार झाला. जर एखादा शिक्षित माणूस इतक्या आत्मविश्वासाने बोलतोय की तो आंधळेच आहे, तर मला वैयक्तिकरित्या असं वाटतंय की तो कृष्णा आंधळेच असावा. कारण एखादा माणूस इतका आत्मविश्वासाने बोलतोय, त्याच्या मागे नक्कीच काहीतरी कारण असेल. मग आता नाशिक पोलीस दोन दिवस उलटून गेले, सी सी टी व्ही कॅमेरे चेक करतायत. आतापर्यंत त्या गाडीचा नंबर प्लेट काय, गाडीवरती कोण बसलं होतं, त्या दोन मुलांची, त्या दोन व्यक्तींची माहिती नाशिक पोलिसांना भेटली नाहीये. जर ते दोन व्यक्ती कोण होते इतकी माहिती जरी भेटली असती तरी तो आंधळे होता की नाही हा प्रश्न मिटला असता. पण अजूनपर्यंत नाशिक पोलिसांना गाडीवरती कोण बसलंय याची माहिती सुद्धा भेटली नाहीये. तर असं म्हणावं का की नाशिक पोलिसांच्या हातातून पुन्हा एकदा कृष्णा आंधळे निसटलाय? पण निसटून निसटून निसटणार किती? कृपा करून संतोष देशमुखांच्या परिवारावरती दयामाया करा आणि या हत्येचा मुख्य आरोपी कृष्णा आंधळे याला सोडून पकडून आणा. ज्या प्रकारे खोक्या उर्फ सतीश भोसले यांना यांनी टी व्ही नाईन मराठीला एक मुलाखत दिली, नंतर तो निसटला, प्रयागराजला गेला आणि प्रयागराजवरून बीड पोलिसांनी त्याला शोधून आणलं. तसाच प्रयत्न तुम्ही कृष्णा आंधळेच्या केसमध्ये का करत नाहीयेत? हा खूप मोठा प्रश्न मला वैयक्तिकरित्या पडलाय. आता तुम्हाला काय वाटतंय, कृष्णा आंधळे जिवंत आहे का? कृष्णा आंधळे महाराष्ट्रामध्ये, कृष्णा आंधळे नाशिकमध्ये आहे का? कृष्णा आंधळेला सुदर्शन घुले यांनी लपवून ठेवलंय का? या सर्व प्रश्नांवर तुम्हाला काय वाटतंय याचं उत्तर मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो नक्की लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते पटकन दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही माझी नवीन व्हिडिओ टाकेल डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल. ते चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि मला असंच सपोर्ट करत राहा. ही व्हिडिओ मी इथेच संपवतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.